नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुमची कमेंट्स आली होती की पोळ्यासाठी ते बैलांना लागणारे जे मोरखा वगैरे, गेजा वगैरे, घुंगरू वगैरे आपण एक व्हिडिओ दाखवा. तर त्यासाठी आपण आज शिरपूर बाजाराला आलेलो होतो. तर इथं चार दुकाने लागलेली आहे. तर इथं ते घुंगरू वगैरे, गाठी वगैरे, मोरखा वगैरे, नाथा वगैरे, शिरदा गोंडा वगैरे आलेले आहे. इथं म्हणजे दुकाने लागले, चार एक दुकाने आहेत. तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवतोय, कारण आता चार पाच दिवसानंतर पोळा आहे आणि त्यामुळे आपण तुम्हाला आज दाखवतोय. म्हणजे जर कोणाला खरेदी करायचं असेल तर दुपारनंतर सुद्धा तुम्ही देऊ शकता. आपण हा व्हिडिओ लवकर अपलोड करणार आहे. व्हिडिओ आलेच व्हिडिओला नक्की लाईक करा. पण आपण तुम्हाला एक एक इथं एवढे वस्तू आहेत त्यांची तुम्हाला आपण किमती वगैरे सांगणार आहोत. बघा मित्रांनो, या इथं चार दुकान लागलेले आहे. एक दुकान तिकडे, दोन दुकान आहे तिकडे, समोर दोन दुकाने आहे आणि तिकडे एक दुकान आहे, असे पाच दुकान आहेत. कमेंट्स आली होती की पोळाचा सजावटीचा बैलांसाठी लागणारे गेजा वगैरे, घाटी वगैरे, मोरखे वगैरे ते दाखवा, नाथा वगैरे दाखवा. तर आज आपण आलेलो आहे शिरपूर इथं. तर शिरपूर इथं हे दोन तीन दुकाने लागलेली आहे. एक एक दुकान इकडं, दोन आणि तिकडं दोन दुकान आहे आणि पुढे एक दुकान आहे. असे चार पाच दुकान लागलेले आहे. आता इथं तुम्हाला आपण यांची रेट वगैरे सांगणार आहोत.
आरशी नहीं मिलेंगे.
भैया इसको क्या बोलते हैं?
घुंगरू, तेरा घुंगरू.
घुंगरू है क्या?
हाँ, चार सौ.
क्या कीमत है इसकी? चार सौ रुपये जोड़ी. और ये ये छोटे वाले?
ये साढ़े तीन सौ.
ये साढ़े तीन सौ है. ये फाइनल कीमत है, कम ज़्यादा होता है?
नहीं, कम ज़्यादा हो जाएंगे.
कम ज़्यादा होता है, बरोबर.
बताने का घोगरिया देखा था.
बरोबर. तर बघा मित्रांनो, घुंगरूची जोड आहे. तो गेजा वगैरे राहतो तो थोडा वेगळा राहतो, तो पट्ट्यामध्ये गुंफलेला असतो.
काय किंमत?
चारशे तीनशे अशा जोडींची सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. सांगायची ती बाजार म्हटला मध्ये सांगायची किंमत असे तशी. आता हे बघा, मूर्ती वगैरे आहे.
आणि पाय
अंगाचे दोर.
तेरा तेरा करता तर खाता नाही. दुई सौ वीस नाही, कम जास्त.
हे घुंगरूची जोड चांगली आहे बघा मित्रांनो. चारशेला सांगायचे, देतील ते पन्नास शंभर रुपये कमी करतील.
इंद्रगदा मोठा असं नाही, मोठा काय मोठा असं नका आपला बांधतो नाही.
इकडची तीनशेची जोड आहे, तिकडची चारशेची, मधली ती चारशेची आहे.
बघा, इकडे एक दुकान आहे, इथं बघू आता. इथं पण आहे मोरके वगैरे आहे. हे बघा. हो भैया, काय किंमत आहे याची? एकशे वीस जोडी. तर बघा मित्रांनो, याची एकशे वीस रुपये जोडी याचा आहे हा. एकशे वीस रुपये जोडी. एक घुंगरू आहे त्याला, एकशे वीस रुपये जोडी. आता एक एक घुंगरू आहे, आता याला तीन घुंगरू आहे, तर हा दोनशेचा पुढं असेल जवळपास. हे बघा, अशा किमती. हे जे घुंगरूचे कसं आहे, आपल्या धुळे बाजाराला मी काही बघितले नाही, पण इथं शिरपूरच्या बाजाराला आलेले आहे. ही जोड पटली बघा मित्रांनो मला, चारशे रुपये सांगत आहे. हं?
माल खूप बंद कर देता मैं. हाँ, माल काढला
परवडेल तीनशे रुपयेपर्यंत.
मस्त वाले.
ये दिया क्या भैया आपने?
हाँ,
क्या भाव में गया लिया भैया?
अभी भाव नहीं हुआ हमारा अभी.
फिर भी क्या?
ये साढ़े तीन सौ बोला है, तीन सौ तक आ जाएगा.
तीन सौ तक आ जाएगा. ये घरी बनाते क्या भैया अपन?
नहीं, वो घर भी बनाते हैं, पर अभी लायला है बाहर बुरहानपुर से.
अपने घर लाए से?
हाँ
बरं, बऱ्हाणपूर से लाए क्या आपने? तर बघा मित्रांनो, तीनशे पर्यंत काहीच मागणी, तीनशे पर्यंत एकदम परवडणार आहे ती. एकाईला पाच सहा घुंगरू आहेत. आता इकडे एक दुकान आहे, इथं पण तुम्हाला दाखवतो आपण. इथं मोठे मोठे ते गोंडे वगैरे आहे, शिरदा. हो, याची काय किंमत वगैरे?
हाँ,
किम हाँ, कीमत क्या है?
ये वाली साढ़े चार सौ ये.
साढ़े चार सौ रुपये जोड़ी.
हाँ, ये वाली ये ढाई सौ की जोड़ी
ये ढाई सौ वाली, ये साढ़े चार सौ वाली,
और ये लोग तो अस्सी रुपये जोड़ी.
ये अस्सी रुपये जोडी. तर बघा मित्रांनो, ऐंशी रुपये जोडी आहे ही हातातली. आणि वाले भैया ये मोरकी?
ये ढाई सौ की जोड़ी.
ये भी ढाई सौ रुपये जोड़ी है क्या? कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हो जाएगा ना.
कम ज़्यादा हो जाएगा, ढाई सौ रुपये जोडी. तर बघा मित्रांनो,
नाही देणार.
अडीचशे रुपये जोडी आहे, कमी जास्त होईल. हे बघा, ही मधली जी आहे ही चारशे रुपये जोडी, ती तिकडच्या अडीचशे रुपये जोडी आहे. आता बघा, एक एक दुकान आहे, चार दुकान लागलेली इथं. हे बघा, बघा मित्रांनो, या दुकानामध्ये थोडं जास्त साज सजावटीच्या वस्तू वगैरे आलेल्या आहे. हे बघा, हे दोर आहेत अंगाचे. हे बघा, हे पायाला बांधणारे, पायाला बांधतात ना ते आहेत. हे बघा घुंगरू.
ये पच्चीस सौ है और ये दो हजार.
इसकी क्या कीमत है भैया?
पचास का एक, सौ की जोड़.
सौ की जोड़ी क्या? बरोबर, पचास का एक है, सौ की जोड़ी. ये घर बनाते क्या भैया, क्या होलसेल लाते आप? घरी बन जाता का? तर बघा मित्रांनो, प्रत्येकाची वेगवेगळी किंमत राहणार आहे. मोरकीची वेगळी किंमत आहे, ही थोडी जाडमध्ये आहे, हिची थोडी वेगळी किंमत आहे, ही थोडी जास्त जाडमध्ये आहे अजून मोठ्या बैलांसाठी, तर याची वेगळी किंमत राहणार आहे. प्रत्येकची किंमत वेगवेगळी आहे. हे शिरदा आहे, गोंडे वगैरे डोक्याला बांधण्यासाठी, तर यांची किंमत वेगळी आहे. हे बघा, हे बघा, इकडं पण आहे काहीतरी गोंडे वगैरे, दुकान अजून लावताय ते. हे बघा, आता मी ते पायाचे नाही का मित्रांनो, ते आपण खरेदी करणार आहोत, कारण की आपल्याकडे पण बैल वगैरे आहे. भैया फोन पे है क्या अपने पास?
हाँ, फोन पे है क्या?
फोन पे है क्या? है क्या? कितने की जोड़ी है?
ये सौ रुपये के जोड़.
सौ की? कुछ कम ज़्यादा?
हम यार कुछ नहीं, एक सौ बीस बता दे, सौ में.
अस्सी रुपया सर घ्या.
अरे अस्सी रुपये लगा लो.
अस्सी में मांगी रही मैं ते लाई रही एक जोड़ी.
अस्सी का नहीं यार.
सतरा बाबा. सतरा ते सतरा रुपये. ते चार ने वाढव. हा नेवाड.
हे थोडं ना
सौ बात है ते वो आदमी वा.
वाजेल ना एवढा
<laughs> वाज काही नाही आलं. आवाज कम आहे.
आवाज कम आयला.
सौ बात है.